नमस्कार मंडळी, आज आपण जगातील सर्वात पौष्टिक पीठ म्हणजेच थालीपीठ आणि त्याची भाजणी कशी तयार करायची ते बघणार आहोत. दोन किलोच्या प्रमाणात आपण हे भाजणी तयार करणार आहोत. तीन ते चार महिने आरामात टिकते. जेव्हाही वाटलं तेव्हा पटकन आपण ही भाजणीचं थालीपीठ तयार करू शकतो. थालीपीठ तयार करताना मात्र फक्त कांदा आणि कोथिंबीर जरी टाकली तरी तरीही चवीला अप्रतिम लागते. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा. चला मग सुरुवात करूया. तर आता थालीपीठची भाजणी तयार करण्यासाठी मी सर्व जिन्नस वाटीने मोजून घेतलेले आहेत. इथं दोन वाटी बाजरी घेतलेली आहे आणि दोन वाटी गहू घेतलेले आहे. एकाच वाटीने सर्व हे जिन्नस मोजून घेतले आहेत. तसंच दोन वाटी ज्वारी घेतलेली आहे, एक वाटी मूग घेतले आहेत. मुगाच्या जागेवर तुम्ही मूग डाळ देखील घेऊ शकतात. एक वाटी तांदूळ आणि एक वाटी चणा डाळ घेतली आहे. पाव वाटी जिरं आणि अर्धी वाटी धणे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व जिन्नस अगदी कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. मध्यम ते कमी गॅस एवढाच ठेवायचा, गॅस कुठंच मोठा करायचा नाही आणि जास्त डाग पडेपर्यंतही आपल्याला हे जिन्नस भाजायचे नाही आहेत. ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. सुरुवातीला गहू भाजून घेते आणि गहू फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जसे जसे हे भाजले जातात रंग त्याचा थोडा पिवळट होतो आणि फुलून जातात गहू. तर तर तीन ते चार मिनटं झाले, गहू आपले तयार आहेत. भाजलेले जिन्नस कॉटनच्या कपड्यावर टाकायचं आणि त्याला पूर्णतः गार होऊ द्यायचं आहे. गहू भाजल्यानंतर तुम्ही बघू शकतात गहू कसा फुलला आहे आणि रंगही त्याचा बघू शकतात हलकासा असा पिवळट तांबूस असा झालेला आहे. आता बाजरीही आपल्याला तशाच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. सर्व जिन्नस मी भाजून घेतलेत, सेपरेटमध्ये एकत्र केलेले नाही. तुम्हाला वाटल्यास एखादं मोठं भांडं घ्यायचं आणि त्याच्यात सगळे जिन्नस एकदाच मिक्स करून भाजू शकतात, पण मी असं सेपरेट एक एक वस्तू भाजलेल्या आहेत. प्रत्येक वस्तूला वेगवेगळा टायमिंग लागतो, त्यामुळे तर ते आपल्यावर आहे कसं भाजायचं ते. सर्व जिन्नस भाजून झाल्यानंतर आता धने आणि जिरं हे मी एकत्र भाजून घेते. त्यालाही हलकासा सुगंध येईपर्यंत भाजायचा आहे. खूप जास्त भाजलं तर त्याची कडवट चव होऊ शकते. आता जी धने जिरं भाजल्यानंतर तुम्ही बघू शकतात छान असं कपड्यावर मी टाकलेलं आहे, कॉटनचाच कपडा घेतलेला आहे. पूर्ण गार होऊ द्यायचं आहे, बिलकुल गरम ठेवायचं नाही. आणि मगच तुम्ही घरी तुमची घरघंटी असेल त्याच्यावर किंवा मग बाहेर तुम्ही गिरणीवर त्याला दळू शकतात. थंड झाल्यावर मी सर्व जिन्नस मिक्स केले आहेत. दोन किलोच्या प्रमाणात आपले हे भाजणी तयार झालेली आहे आणि रवाळ असं खूप जास्त बारीक नाही, थोडंसं असं जाडसर मी दळून घेतलेलं आहे. जसं आपण बाजरीचं पीठ दळतो भा भाकरीसाठी त्याच्यापेक्षा थोडंसं जाडसर, त्याच्यामुळे काय होतं कुरकुरीत आणि मस्त खमंग आपलं हे थालीपीठ तयार होतं. दोन ते तीन महिने आरामात टिकतं. एकदाच तुम्ही अशी भाजणी तयार करून ठेवू शकतात. कधीही आपल्याला वाटलं किंवा भूक लागली, छोट्या भुकेसाठीही पटकन तयार होते. बघा मी इथं भाजणीचं पीठ घेत आहे. किती प्रमाणात तुम्हाला भाजणी तयार म्हणजे थालीपीठ तयार करायचं आहे तसं तुम्ही पीठ घेऊ शकतात.
इथं मी एक कांदा, थोडीशी पत्ताकोबी किसून घेतली आहे, थोडंसं बीटही किसून घेतलेलं आहे. खूप पौष्टिक आपले हे थालीपीठ तयार होतं, लहान मुलांसाठी तर अत्यंत पौष्टिक आहे. थोडीशी कोथिंबीर आणि मिरची घेतलेली आहे बारीक चिरलेली दोन ते तीन. माझ्याकडे इथं लसूणची पात होती म्हणून लसूणची पात घेतली आहे. तुम्ही वाटल्यास तर लसूणची पेस्ट देखील टाकू शकतात. ह्या इथं आपण धने आणि जिरं थालीपीठची भाजणी तयार केली त्याच्यात घेतलेलं होतं म्हणून इथं धने जिऱ्याचा वापर करणार नाही. हळद पावडर आणि लाल मिर्च पावडर टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. आता सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हिंग थोडीशी दोन ते तीन चिमूट एवढी मी टाकलेली आहे. सुरुवातीला जिन्नस हाताने मिक्स करून घ्यायचं आणि मग थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याची एक सैलसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. तुम्हाला असे कुरकुरीत असे थालीपीठ हवे असतील तर खूप जास्त सैल करायची नाही. सैल जर केली तर थालीपीठ असे खमंग असं कुरकुरीत होत नाही. हे बघू शकतात तुम्ही कशी आपली ही कणिक तयार झालेली आहे, पीठ तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने ठेवायचं. चपातींचं जी कणिक असते त्याच्यापेक्षा सैल असतं. आता कॉटनचा एक कपडा घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि त्याला ओला करायचा, छान असं त्याला भिजवून घ्यायचं आहे आणि हे भिजवलेलं जे पाणी आहे ते फेकून द्यायचं. पूर्ण त्याचं पाणी असं दाबून काढल्यानंतर आपला ह्या कपड्यावर थालीपीठ आपण थापून घेणार आहोत. जे पाणी आहे त्याला फेकून द्यायचं आणि स्वच्छ पाणी आपल्याला थालीपीठचं थापण्यासाठी हाताला लावायला लागणार आहे. हे पाणी मी घेतलं आहे. आता केवढ्या साईजमध्ये तुम्हाला थालीपीठ बनवायचं आहे ते तुम्ही बनवू शकतात. मी मध्यम साईजमध्ये बनवते, तुम्ही याच्यापेक्षा लहानही बनवू शकतात किंवा याच्यापेक्षा मोठेही बनवू शकतात, पण सहसा जास्त करून अशा मध्यम साईजमध्येच आपण थालीपीठ बनवून घेतो. थालीपीठला हाताला पाणी लावत असं दाबत दाबत मोठं करायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढं बारीक थापायचं, म्हणजेच खमंग ती भाजली जाते आणि मध्ये असे होल करायचे. जेव्हा आपण थालीपीठ भाजतो तेव्हा ह्या होलमधून तेल टाकायचं, म्हणजे पूर्ण सर्व बाजूने थालीपीठ व्यवस्थित अशी भाजली जाते. थालीपीठ टाकायच्या अगोदर तव्याला चांगलं तपवून घ्यायचं, तेल लावून घ्यायचा आणि गॅस मध्यम ठेवायचा आणि मग तयार केलेलं थालीपीठ टाकून मध्यम गॅसवरच आपल्याला हे थालीपीठ आपलं भाजून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा नाही आणि तुम्हाला असं खमंग कुरकुरीत जर करायचं असेल तर एकदम कमी आणि मध्यम असाच गॅस ठेवायचा, म्हणजेच छान असं खरपूस खरपूस असं ते भाजलं जातं. वरचं आवरण थोडंसं कोरडं झालेलं दिसलं की साईड पलटून घ्यायची आणि चमच्याने दाबून दाबून थालीपीठला भाजून घ्यायचं, म्हणजे ते खमंग असं भाजलं जातं. अलटपलट करत मस्त तांबूस रंग झालेला आहे आणि आपलं हे थालीपीठ छान असं भाजून तयार झालेलं आहे. तयार झालेल्या थालीपीठला एखाद्या जाळीच्या भांड्यावर किंवा मग असं स्टँड असेल तर स्टँडवर ठेवायचं, म्हणजे खाली घाम येणार नाही आणि ते थालीपीठ ओलसर होणार नाही, त्याच्यामुळे नरमही पडणार नाही. आता दुसरं थालीपीठ तयार करताना कपड्याला असं ओलं करून घ्यायचं जेणेकरून पीठ खाली लागायला नको. हातही ओला करायचा आणि गोळा घेऊन हाताला पाणी लावत त्याला बोटाने दाबत थालीपीठला थापून घ्यायचं आहे. बोटांचे ठसे येतील थालीपीठवर अशा पद्धतीने तयार करायचं, म्हणजे ते खमंग असं भाजलं जातं जर त्याच्यावर ठसे राहिले तर. तर ही पारंपरिक रेसिपी आहे. पूर्वी अशाच पद्धतीने थालीपीठ तयार करायचे, बोटांचे ठसे येतील असं मध्ये होल तयार करायचा आणि मध्यम ते कमी ते मध्यम गॅसवर थालीपीठला अलटपलट करत खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, होलमध्ये असं तेल टाकत. तर आपले हे असे मस्त पौष्टिक थालीपीठ तयार आहे. मंडळी, कोणतीही भाजी नाही राहिली तरीही याच्यात फक्त कांदा आणि कोथिंबीर जरी टाकलं तरीही चवीला अप्रतिम लागतं. दही असो, कढी असो किंवा मग ओल्या नारळाची चटणी असो, खूप छान आपलं हे थालीपीठ तयार होतं. लहान मुलांसाठी ही अत्यंत पौष्टिक रेसिपी आहे. अगदी मऊ आहे, वरून असे खमंग असं भाजलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर जर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत रेसिपीला शेअर करा. चला मग भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.